सदलगा शहरातील कुमारी संजना सिद्धेश्वर भागाई यांचे उच्च वैद्यकीय शिक्षणासाठी रशियाकडे समारंभपूर्वक प्रयाण. सदलगा शहरातील सूर्या पॉलीक्लिनिक या हॉस्पिटलचे शहरातील नामांकित डॉक्टर सिद्धेश भागाई यांची कन्या कुमारी संजना सिद्धेश्वर भागाई यांची आशिया खंडातील रशिया या देशातील VI व्हेरिंडस्की चेअरमन फेडरल युनिव्हर्सिटी या विद्यापीठातील सिम्फेरोपल कॉलेज रशिया या महाविद्यालयामध्ये वैद्यकीय शिक्षणासाठी जात असल्याने आज सदलगा शहरातील सेवाभावी संस्था RK फाउंडेशनचे संस्थापक व ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम व त्यांच्या सर्व RK foundation सदस्यांनी त्यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा फाउंडेशनच्या वतीनं सत्कार केला व त्यांना पुढील MBBS या वैद्यकीय शिक्षणासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील शैक्षणिक प्रगती वाटचालीला RK foundation व सर्व संचालक मंडळ यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर डॉक्टर सिद्धेश्वर भागाई व सौ माणिक भागाई यांना देखील संस्थेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी अजित केस्ती, सदलगा पूर्व भाग PKPS सोसायटीचे संचालक बंडा तपकिरे, सामाजिक कार्यकर्ते सदाशिव मुतनाळे, सुरेश नमोचे, सुकुमार मडिवाळ, साहित्यिक बसवराज कोळी, माजी SDMC अध्यक्ष मलगोंडा पाटील, पत्रकार मकरंद द्रविड, रवींद्र पिसाळ, संतोष तपकिरे इत्यादी मान्यवरांनी कुमारी संजना भागाई यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. या मान्यवरांच्यासह अनेक नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.